Hey guys, good evening. तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता कामावर आहे, थोड्याच वेळात मी घरी जाईन. तर तेवढ्यात आता माझ्या आईचा कॉल आला होता, काय काय सामान आहे ते घेऊन यायचं आहे. तर मी आता बाजारात जाणार आहे सामान घेण्यासाठी. तर मी त्याचा एक ब्लॉग बनवणार आहे, तर तो माझा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. माझा रिलीवर अजून काय आला नाही आहे. आता 4 वाजलेत, वाट बघते, तो आला की मग मी निघेनच. आता मी चहा पिते, तुम्ही पण या चहा प्यायला. ब्लॅक टी पिते, सकाळी दुधाचा चहा पिते आणि संध्याकाळी मग मी ब्लॅक टी पिते. आता मी कामावरून सुटली आहे, आता बाजारात जाते. आज काय पाऊस नाही आहे, खूप कमी आहे. म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून इकडे पाऊसच नाही आहे. चला मग आता भेटूया आपण बाजारात. सगळ्यात पहिलं मी आता मेडिकलमध्ये जाते. आईने कॅट फूड आणि लालीट आणायला सांगितलं. आता मी ज्या मेडिकलमध्ये गेले ना, ते मेडिकलवाले पण माझे व्लॉग व्हिडिओ बघतात, ते आता मला सांगत होते. मिरची, आला वगैरे घेतलंय. आता बघू अजून काय काय घ्यायचं असं. 5 किलो साखर बांधा. आता मी ग्राहक सुपर बाजारमध्ये आली आहे, साखर घ्यायची आणि मला एक मिनिट बघते, आणि टूथपेस्ट घ्यायची आहे. माझ्या ना लक्षात राहत नाही काय काय सांगते, मग मी असं लिहून घेते. मी आता दंतकांती आणि सेन्सोडाईन असे 2 टूथपेस्ट घेतलेत. अजून मला चहा पावडर घ्यायची आहे, ती घेण्यासाठी मी आता सोसायटीमध्ये जाणार आहे. मी ना आता पार्लेजीचा बिस्किटचा पुडा घेतला आहे. हिरवी मी गुड डे नाही तर हॅपी हॅपीचंच घेते. आज मी पार्लेजी घेतलं आहे, ग्लुकोज. एवढं सगळं सामान तर घेतलं, पण मी आज पिशवीच नाही आणली, तर कसं बसं न्यायला पाहिजे. आईने सांगितलेलं सगळं सामान तर मी घेतलं आहे. आता मला चहा पावडर घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर खरवसचं पॅकेट घेतलं, त्याच्यासाठी दूध आणि दही घ्यायचं आहे. मग ते सगळं घेणार आहे, मग मी जाणार घरी. वाटेत जाता जाता मला माझं कॉलेज दिसलं. काय नाही, कॉलेजचे डे, कॉलेजच्या आठवणी थोड्या ताज्या झाल्या. कॉलेजच्या तिथून नंतर मग मी बाहेर निघालीच होती, तर वाटेत जाता जाता तहसीलदार ऑफिसमध्ये आली. मला माझ्या लाडकी बहीणचा फॉर्म पाहिजे होता, त्यासाठी आली होती. आईने सांगितलेलं सगळं सामान तसं मी घेतलंच आहे. आता मी जाते घरी, खूप कंटाळा आलाय. कधी एकदा घरी जाते असं होतं, कारण मी सकाळी 7 वाजता कामावर येते. आता दूध पिशवी आणि दही घेतले आणि इथे मी साखर घेतली आहे, चहा पावडर घेतली आणि बिस्किट पण घेतले. इथे चहा झालेली आहे, तुम्ही सगळ्यांनी चहा प्यायला या. चलो बाय बाय. हां मम्मी धर.
मालकीन बसली आहे. कॅट फूडची मालकीन.
बरोबर कॅट फूडच्या बाजूक जाऊन बसला ब.
कॅट फूडची मालकीन बसली आहे.
कोण आहे मम्मा आता तुझा?
माझी अप्सर बिटिया, अप्सर बिटिया.
अप्सरपणा खडे गेल्ला, शाळेत तरी गेल्ला?
अच्छा नाही गो, गालातच बनला आता.
हो, घरात बचान कॅट
रंगलो होतो एवढो वाल, एवढो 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 24 दिवसाचो. आता म्हातालो झालो, 4 वर्ष झाली.
कॅट फूड खाऊन अप्सर झालं काय गो? अप्सरा.
गुन्हे झाला गो, लय गुन्हे झाला.
अप्सरा म्हणायचा का मम्मी तुका? अप्सरा बिटिया.
अप्सरा बिटिया.
आता आली आहे मी घरी. खूप जरा फास्ट आली कारण पाऊस पण भरलाय, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस येणार म्हणून मी फास्ट फास्ट आलेली, कारण मी पिशवी घेऊन गेली नव्हती आणि पाऊस आला असता तर तिथे चहा झाली असती. तर माझ्या घरात सध्या मी, मम्मी आणि पप्पा आम्ही तिघच जण राहतो. दीदीचं काय लग्न झालंय, दादा वहिनी मुंबईला असतात. त्यामुळे हे जे काय घरात लागतं सामान ते सगळं मलाच आणावं लागतं, कारण माझे पप्पा आजारी असतात, त्यांना एक दिवस आड करून हॉस्पिटल जावं लागतं. माझी मम्मी तर कुठेच जात नाही, ती घरीच असते. आणि जे काय सामान घरी लागतं ते मलाच आणावं लागतं. तर इतके दिवस माझ्या गाडीचा थोडा स्टार्टरचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मी सामान नाही आणू शकत, बाजारात नाही जाऊ शकत होते, कारण प्रत्येक वेळा मी किक मारू शकत नव्हती गाडीची आणि मला मेन स्टँडवर गाडी अजून लावता येत नाही. त्याच्यामुळे आज कसं पप्पांची गाडी घेऊन गेली. आज पाऊस पण कमी होता, म्हटलं आज सगळं सामान घेऊन येऊया. आणि आता मी सगळं सामान घेऊन आली आहे. खूप कंटाळा आला आहे. चला, मी इथेच माझा व्हिडिओ संपवते. Bye bye. माझा व्हिडिओ नक्की बघा, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि मला सबस्क्राईब करा. बाय.